सामाजिक भान ठेवून अतिशय आपण
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
सर्व बालचमूंना माझा मानासन्मानाचा नमस्कार. आज या ठिकाणी सर्वप्रथम महामानवाला अभिवादन करते. आज या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त बुद्धभूमी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं शालेय साहित्य वाटप या अत्यंत सुप्त अशा उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अन्न, वस्त्र आणि निवारा या जशा आपल्या मूलभूत गरजा आहेत, तसंच शिक्षण ही देखील आपली माणसाची मूलभूत गरज आहे. परंतु दुर्दैवाची गोष्ट ही की स्वातंत्र्याची 75 वर्ष उलटून गेली तरी अजूनही कष्टकरी गोरगरिबांच्या घरात ज्ञानाचा दिवा पेटत नाही. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे शिक्षणाविषयी, गोरगरिबांच्या उन्नतीविषयी राज्यकर्त्यांमध्ये असलेली उदासीनता आहे. जिथं शासन आणि प्रशासन सामाजिक गरजा पूर्ण करण्यासाठी कुचकामी ठरतंय, तिथं सामाजिक संघटना उदयास येत आहेत आणि लोककल्याणाचं कार्य हाती घेऊन समाज विकासाला गती देत आहेत. बुद्ध धम्मपाल मैंदर्गीकर साहेब गेली 8 वर्ष शालेय साहित्याचं वाटप करून गोरगरिबांच्या घरात ज्ञानाचा दिवा प्रज्वलित करण्याचं काम करत आहेत. त्यांचं जे हे कार्य आहे अत्यंत मोलाचं आहे. शाहू फुले आंबेडकरांचा वारसा खऱ्या अर्थानं पुढे नेण्याचं काम ते करत आहेत. शिक्षण म्हणजे काय हे माहीत नसलेल्या समाजामध्ये शिक्षणाविषयी आस्था निर्माण करणे आणि शिक्षणासंबंधी गोडी निर्माण करून शिक्षण हीच परिवर्तनाची गुरुकिल्ली आहे याचं भान समाजात रुजवण्यासाठी शाहू महाराजांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. मागासवर्गीयांसाठी शिक्षणाची कवाड उघडी केली. शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा आहे असं म्हणलं जातं. अज्ञान दूर करण्याचा शिक्षण हा एकमेव मार्ग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं म्हणलं होतं.
अज्ञान हे सर्व समस्यांचं मूळ आहे असं कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सांगितलं होतं. अज्ञान दूर करून समस्या मुक्त होण्यावर त्यांनी शिक्षण हाच पर्याय सांगितला होता. महात्मा ज्योतिबा फुले यांनी तर विद्येविना मती गेली, मती विना गती गेली, गती विना नीती गेली, नीती विना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके सगळे अनर्थ एका अविद्येनं केले, हे कानी कपाळी ओरडून सांगितलं आहे. महात्मा फुले यांनी सामाजिक शैक्षणिक विषमता निर्मूलनाच्या कार्याचा वारसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुढे चालवला आहे आणि त्यांना गुरुस्थानी मानून सामाजिक क्रांतीचं कार्य अधिक सक्षमपणे बनवलं आहे. गोरगरिबांना शिक्षण मिळालं पाहिजे हा त्यांचा आग्रह होता. देशातील विषमतेला नष्ट करणारा एकमेव उपाय म्हणजे शिक्षण. शिक्षण प्रसाराचं काम अनेक समाज धुरीणांनी केलेलं आहे. त्यासाठी त्यांनी त्यांची उभी हयात खर्ची घातलेली आहे. आज सर्वत्र शिक्षणाचा बाजार मांडलेला दिसतोय. या बाजारात गोरगरिबांना स्थान नाहीये. ज्यांच्याकडे पैसा आहे तो शिक्षण घेऊ शकतो. अशा वेळी बुद्धभूमी बहुउद्देशीय सामाजिक संस्था गोरगरीब मुलांच्या हातात पाटी, पेन्सिल, वह्या, पुस्तकं देत आहे, त्यांच्यात शिक्षणाची गोडी निर्माण करत आहे. याहून दुसरं मोठं कार्य असू शकत नाही. इच्छा असूनही गरिबीमुळे ज्यांना आपल्या मुलांना शिकवता येत नाही, हुशार असून सुद्धा ज्या मुलांना शालेय साहित्य मिळत नाही म्हणून शिक्षण अर्धावर सोडावं लागतंय, त्यांना मदतीचा हात देऊन आयुष्यात उभं करण्यासाठी संस्था जे काम करत आहे ते निश्चितच समाज घडवण्याचं कार्य आहे. शालेय साहित्य वाटप ही कृती दिसायला छोटी जरी वाटत असली तरी सुद्धा त्यामध्ये या संस्थेनं सातत्य राखलेलं आहे आणि ज्या कामात सातत्य असतं त्या कामाचा परिणाम फार मोठा आणि दीर्घकाळ टिकणारा असतो, सामाजिक परिवर्तन घडवणारा असतो. ही संस्था गेली 8 वर्ष गोरगरीब मुलांना शालेय साहित्य वाटप करत आहे. उद्या हीच मुलं शिकून मोठी होतील, वेगवेगळ्या क्षेत्रात नाव कमवतील आणि आपल्या कुटुंबाला, समाजाला, देशाला प्रगतीच्या वाटेवर घेऊन जातील याची मला खात्री आहे. शेवटी मी या मुलांना एवढंच सांगेन की वह्या पुस्तकं मिळत नाहीत म्हणून तुमच्यासारख्या अनेक मुलांना शिकता येत नाही. शिकलं नाही तर नोकरी मिळत नाही.
कुठं चांगलं काम मिळत नाही. काम मिळालं नाही तर पैसे मिळणार नाहीत आणि पैसे मिळाले नाहीत तर आपण चांगलं आयुष्य जगू शकणार नाही. आणि म्हणूनच रोज शाळेत जायचं, खूप शिकायचं. आणि आज जशी तुम्हाला या संस्थेनं शालेय साहित्याची मदत केली, तशीच मोठे होऊन तुम्ही सुद्धा इतरांना मदत करायची. कराल ना? मला या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की राज्यभरात अनेक ठिकाणी मोठमोठ्या कार्यक्रमांसाठी मला बोलवलं जातं, परंतु दिखाव्यापेक्षा समाजात खऱ्या अर्थानं परिवर्तन घडवणाऱ्या या कार्यक्रमासाठी मला उपस्थित राहता आलं, याचं खूप मोठं समाधान वाटतंय. मला या ठिकाणी आमंत्रित केल्याबद्दल मी श्री धम्मपाल मेंदर्गीकर साहेब यांचे मनापासून आभार मानते आणि बुद्धभूमी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे हे कार्य असेच निरंतर अखंडित राहो अशा शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय भीम.